होय, आम्ही नवीन आहोत, पण कधी केमछो वरळी म्हणून कोणाचे पाय चाटले नाहीत. जलेबी आणि फाफडा, Uddhav Thackeray आपडा असं म्हणालो नाही. मुस्लिमांची मतं मिळवण्यासाठी 20,000 केसेस आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवर टाकल्या नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही नवीन आहोत, तुम्ही जुने असून काय उपटली असे म्हणत संजय राऊतांना उत्तर देताना अप्रत्यक्ष Uddhav Thackeray यांना संदीप देशपांडे यांनी टार्गेट केल्याची चर्चा आहे. खरं तर बेधडक वक्तव्य करण्याची संदीप देशपांडे यांची ही पहिलीच वेळ नाहीये. युती संदर्भात या अगोदरही त्यांनी आपलं मत मांडलं होतं आणि त्या मतांचा एक प्रकारे उत्तर म्हणून काहींना प्रशिक्षणाची गरज आहे, उथळपणा राजकारणात चालत नाही असं उत्तर संजय राऊत यांनी दिलं होतं आणि त्यालाच प्रतिउत्तर आता पुन्हा संदीप देशपांडे यांनी दिलं आहे. पण त्यांनी या ट्विटमध्ये वापरलेली ही भाषा राजकीय सुसंस्कृतपणा दाखवणारी नाहीये अशी चर्चा आता जोरात सुरू झाली आहे. खरं तर मुंबई महानगरपालिका निवडणुकासंदर्भात युतीची गरज फक्त Uddhav Thackeray आहे अशातला भाग नाहीये, तर Raj Thackeray देखील Uddhav Thackeray गरज आहे. पण तरी या चर्चेचं रूपांतर कृतीत होताना दिसत नाहीये. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दोन्हीकडचे कार्यकर्ते एकत्र येत आहेत, चर्चा करत आहेत, बैठका पण करत आहेत, पण मुंबईच्या बाबतीत मात्र तसं दिसत नाहीये. विशेष करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचा या युतीला विरोध असल्याचं बोललं जातंय. त्याच्या पाठीमागे युती झाल्यावर आपल्याला संधी मिळेल का किंवा आपल्याला मतदारसंघ बदलावा लागेल अशा संदर्भातली भीती असण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. पण काही असलं तरी या युतीचा सुरुवात करणारे Raj Thackeray यांच्या स्टेटमेंटवरून झाली होती. म्हणजे एकंदरीत या चर्चेची सुरुवात जर Raj Thackeray केली असेल तर आज Raj Thackeray ठोस भूमिका का घेत नाहीयेत, पुढे जाऊन सगळ्या गोष्टी क्लिअर का करत नाहीयेत, मुळात या युतीची गोष्ट पुढे का सरकत नाहीये असे अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. आणि यातूनच आता Raj Thackeray खरंच भाव खात आहेत का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. मुंबईच्या राजकारणावर आता सगळीकडे चर्चा चालू झाली आहे. सगळीकडे वेगवेगळे तर्कवितर्क मांडत आहेत. अर्थात मुंबईचे राजकारण हे अगदी आकड्यांमध्ये आणि दोन चार उदाहरणावरून स्पष्ट होईल असं नाहीये. त्यातल्या त्यात समाज आता विकसनशील असल्यामुळे रोज काही ना काही बदल होत असतात आणि मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे झपाट्यानं बदलणारं शहर आहे. त्यामुळे 2017ला जी समीकरणं होती ती 2025ला तंतोतंत लागू होतील अशातला भाग नाहीये. हा जवळपास 18 वर्षांचा फरक आहे. आता 8 वर्षांपूर्वी निवडून आलेले नगरसेवक आणि आज तयारी करत असलेले उमेदवार यांचा दृष्टिकोन, त्यांनी केलेले काम, त्यांच्या अपेक्षा या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी लक्षात घेऊन कोणत्याही राजकीय पक्षाला समतोल साधत निर्णय घ्यावा लागतो. अर्थात हा नियम Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या दोघांनाही लागू होतो. पण हे दोघेही सारखेच वागताना आजच्या घडीला दिसत नाहीयेत. कारण महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा महाराष्ट्राच्या हितापुढे आमचं भांडण किरकोळ आहे असं सांगून युतीच्या अपेक्षा जनतेच्या मनात Raj Thackeray निर्माण केली. Uddhav Thackeray देखील त्याला सकारात्मक प्रतिसाद देत युतीसाठी आपण तयार आहोत असे अप्रत्यक्षपणे संकेत दिले. त्यानंतर तर स्पष्टपणे ते जनतेच्या मनात आहे तेच होईल असं Uddhav Thackeray सांगितलं.
तेही एकदा नाही तर दोनदा सांगितलं. त्यामुळे Raj Thackeray यांच्यासोबत जाण्याची Uddhav Thackeray यांची मनापासून तयारी आहे हे त्यांनी दाखवून दिलं. त्यातल्या त्यात संजय राऊत हे देखील गेल्या 1-1.5 महिन्यांपासून या संदर्भात आपलं मत मांडत आहेत. अर्थात Uddhav Thackeray यांनी एक अट ठेवली होती की आम्ही सोबत यायला तयार आहोत, पण महाराष्ट्रात विरोधी काम करणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबतची भूमिका मनसेची काय असणार हे आत्ताच ठरलं पाहिजे. म्हणजेच भाजपला कोणतीही मदत मनसेकडून होता कामा नये याबद्दलची शाश्वती Uddhav Thackeray यांना हवी होती. अर्थात तशी काहीशी भूमिका मनसेची काँग्रेसबद्दलही असणार होती आणि ते साहजिकच आहे. पण याच गोष्टी बैठकीत बसून सोडवता येण्यासारख्या आहेत, पण तसं मात्र घडत नाही. जर Raj Thackeray यांनी विषयाला सुरुवात केली आणि त्याला दोनदा तीनदा Uddhav Thackeray यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला तर मात्र Raj Thackeray यांनी पुढाकार घेणं गरजेचं होतं, अशीच अपेक्षा लोकांची दिसते. विशेष ही सगळी चर्चा सुरू असताना Raj Thackeray यांनी देवेंद्र फडणवीस यांची हॉटेलमध्ये घेतलेली भेट देखील अनेकांना पसंत पडलेली नाहीये. ही भेट झाल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची बोलण्याची पद्धत बदलली, त्यांचा अप्रोच बदलला अशी देखील चर्चा आहे. हिंदी भाषेवरून जो वाद निर्माण झाला आणि महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या पातळीवर त्याला विरोध होत आहे, अशा परिस्थितीमध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येऊन जर कार्यकर्त्यांना कार्यक्रम दिला तर दोन्ही भावांनी मिळून एक आंदोलन जर मुंबईत उभं केलं तर त्याचा मोठा सकारात्मक परिणाम महाराष्ट्रात होईलच, पण मुंबईत त्यापेक्षाही जास्त होईल आणि त्याचा सरळ सरळ फायदा या दोन्ही भावांना आगामी निवडणुकांमध्ये होऊ शकतो. ही गोष्ट कोणत्याही राजकीय कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला माहीत आहे. मग असं असूनही इतकी मोठी नामी संधी असूनही दोन्ही Thackeray बंधू आपल्याला स्टेजवर भूमिका मांडत आहेत, पण एकत्र येऊन भूमिका का मांडत नाहीयेत हा एक प्रश्नच उभा टाकतो. दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की युती संदर्भात Uddhav Thackeray यांच्या पक्षाकडून कोणत्याही नेत्याने एकदम विरोधी भूमिका मनसेच्या बाबत घेतलेली नाहीये. ते सकारात्मक दिसत आहेत, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडून मात्र याबद्दल नकारात्मक भूमिका घेतली जात आहे. अर्थात त्याचे काही कारणे असतील, भूतकाळात घडलेल्या काही घटनाही असू शकतात, पण अशा परिस्थितीमध्ये Raj Thackeray यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आवर घातला पाहिजे अशी देखील कुजबूज सध्या सुरू आहे. कारण अशा वक्तव्यांमुळे दोन्हीकडच्या संघटनात्मक पातळीवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो आणि होऊ घातलेली युती बिघडू शकते अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे मनसेच्या काही नेत्यांना कदाचित असा समज झालेला असावा की युतीच्या सगळ्यात जास्त गरज आजच्या घडीला Uddhav Thackeray यांनाच आहे आणि म्हणून त्यांनीच प्रस्ताव पाठवावा किंवा त्यांनीच पुढाकार घ्यावा. पण जर आपण राजकीय दृष्टिकोनातून काही गोष्टी तपासून पाहिल्या तर काही फॅक्ट आपल्याला समोर येतात. अर्थातच Uddhav Thackeray काही प्रमाणात कमजोर आहेत, पण Raj Thackeray यांच्यापेक्षा ते बऱ्यापैकी वरचढ आहेत हे वास्तव नाकारता येत नाही. आज जितके नगरसेवक Uddhav Thackeray निवडून आणू शकतात तितकेच नगरसेवक Raj Thackeray आणतील का याबद्दल शंका आहे. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाकडून या दोघांकडूनही Raj Thackeray यांना एक प्रकारे दगाच मिळालेला असल्याने परत भावाला सोडून त्यांच्याकडे जाण्याची गरज Raj Thackeray यांना आहे का? अमित ठाकरे यांना पाडण्यासाठी महायुतीने प्रयत्न केले. महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी तिथं भारतीय जनता पक्षाने देखील शिंदे गटाला साथ दिली.
उलटं पाहायला गेलं तर लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला मदत करण्याचं काम Raj ठाकरेंनी केलं होतं, पण तरीही विधानसभेला मात्र त्याचं विपरीत घडलं. मग असं असूनही महायुतीच्या जाळ्यात Raj Thackeray परत का अटकत आहेत? ते देत असलेले ऑफर राज यांना क्षणात का नाकारता येत नाहीयेत? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं Raj Thackeray यांच्याबद्दल उपस्थित केले जात आहेत. Raj Thackeray हे सातत्याने भूमिका बदलतात अशी त्यांच्यावर नेहमीच टीका होत असते. आता जर पुन्हा त्यांनी महायुतीचा हात पकडला तर त्यांच्यावर होणारी ही टीका खरी ठरू शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे Raj Thackeray यांनी फक्त विषय काढला होता, तर Uddhav Thackeray जनतेच्या मनात जे आहे तेच मी करेल असं स्पष्ट सांगितलं होतं. तरीही Raj Thackeray यांनी पुढाकार घेतला नाही असं म्हणून Uddhav ठाकरेंना अधिकची सहानुभूती मिळू शकते आणि Raj Thackeray यांच्याबद्दल पुन्हा एकदा नकारात्मक प्रभाव जनतेवर पडू शकतो. त्यामुळे Raj Thackeray यांना ठोस भूमिका घेऊन आपली बाजू मांडणं आत्ताच्या घडीला अत्यंत आवश्यक आहे. त्यातल्या त्यात त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना वादग्रस्त विधान करण्यापासून रोखणं हे देखील Raj Thackeray यांची मोठी जबाबदारी आहे, कारण त्याच वादग्रस्त विधानांचा परिणाम ह्या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. आता जी वादग्रस्त विधानं होत आहेत ते Raj Thackeray का थांबवत नसावेत? Raj ठाकरेंना खरंच Uddhav Thackeray यांच्याशी युती करायची आहे का, की त्यांना पुन्हा एकदा महायुतीची सोबत घ्यायची आहे? या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.